नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar All In One चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज तुम्हाला आम्ही दाखवतो लॉकडाऊनमध्ये झाडं लावली आम्ही पप्पांनी काकांनी मिळून, ती झाडं तुम्हाला दाखवतो. बघा जंगल, त्या साईडला जागा आहे आमची, तिथे झाडं लावलीत, तुम्हाला दाखवतो आता. बघा कलम, हा आहे माड, हा आहे फणस, बघा काजू पूर आलेला काजूला पण यावर्षी. आपण आहे कलम, काजू, काजूने कलमाची झाडं लावले. हा आहे काजू, हा आहे कलम, हा कलम, काजू. त्यांना काजू आले त्यावर्षी, त्याला येऊन गेलेत. घर केवढा मोठा आहे बघा. लावले 2-3 वर्षात पीक दिला. बघा काजू, काजूने पीक दिलाय, फक्त आंबे राहिले पीक द्यायचे आता. 3-4 वर्षाचा नारळ बघ केवढा मोठा आलाय. हा छोटा आहे, हा आता लागलाय. कलम हा केवढा माड आहे, केवढा कलम झालाय. 2-3 कलम मस्त झाले. माडे आता लावले आम्ही, कलमने काजू लावलेले. बाकी टेक्निक कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली तुम्हाला. आता आवाज येत असेल छोटा छोटा. माड आहे, ते पण कलम. झाडं दाखवतो तुम्हाला आता सर्व. ते कसं मेन म्हणजे साफसफाई तर ठेवलेली आहे, मांजर वगैरे वाट लावतात झाडांची. दिसतंय ना तुम्हाला जंगल बघा साईडला, ते घर आहेत, आत्याचं घर आणि ते महिलाचं घर आहे. त्यानंतर इथं आहे साईडला घरं असल्यामुळे तरी आहे ती जिवंत झाडे, नाही तर माकड काय ठेवत नाही. पीक आल्यावर ते हालत खराब होते. छोटे काजू लावले, कलम आहे, हा आलूचा झाड आहे, हा कलम आहे. ही छोटी आहेत अजून, मध्ये मिक्स लावलेत. हे आम्ही लावलेत कलम आणि पायरी वगैरेची झाड आहेत सर्व. अजून कमीत कमी 4-5 वर्षांनी सर्व फल देणार.
असा उरलाय. मोजून जे 5-6 कलम आहेत ना ती खूप भारी आलेत. ड्रमात पाणी सोडतो वरून, तो पाणी त्यानंतर हळूहळू झाडांना सोडतो पाणी. ऊन वगैरे भरपूर लागते ना त्यांना. इथे पण आहे. मोजून नाही ना म्हणता 30-40 झाड आहेत. हा हा नाही, वांदरानेच खाल्ली नाही वाटतं. अरे खालच्या झाडांची अवस्था खराब आहे. 4-5 झाडं मस्त आलेत, खालची झाडं बारीक झाले, बाकी 4-5 झाडं खराब झाले. वांदर खातात वाटतं वरती कुठे आलेल्या. बोलून तुम्हाला वांदरे ठेवत नाहीत, सर्व झाडांची वाट लावतात वांदर. वय खालच्या साईडला दिसतात ती सर्व हाईट कमी आहे त्यांची, आणि या वांदरांमुळे त्या साईडचा पण तुम्हाला दाखवलं स्टार्टिंगला कॉर्नरला तो पण. बाकीची मस्त आलेत, होतील हळूहळू बघूया. आता आमच्या आईने लावलेली आंबे वगैरे आम्ही खातो, आता आम्ही लावलेली बघूया कोणाला फुलं भेटतात, पुढच्या पिढीला खायला भेटतील. आता सध्या कोकणामध्ये तुम्ही बघतायत काजूच्या आणि आंब्याच्याच बागा आहेत, कारण त्याला दोन आहे. शेतकरी इकडे आहेत भरपूर, काही लोक गावावर राहतात. आता पुढील पिढ्यांना बघूया काय करतात पुढील पिढ्या. संपूर्ण एकदा दाखवतो तुम्हाला. जंगलाच्या साईडलाच बाग आहे, त्यामुळे थोडी रिस्क आहे. पहिले इथे आम्ही शेती करायचो, आता गावी कोण शेतीच करत नाही, गावी लोकच राहिली नाही. आणि शेती मेन मुले वांदर वगैरे डुक्कर यांच्यामुळे बंद केली लोकांनी, कारण ते ठेवतच नाही. आपण पीक केलं कोणताही काय, त्यानंतर थोडं तरी आपल्या हातात भेटलं पाहिजे, त्यामुळे लोकांनी शेती सोडून दिली. ठीक आहे बघा, तर ही होती आमची बाग. तुम्हाला आज दाखवली आम्ही लॉकडाऊनमध्ये जी झाडं लावलेली ती दाखवली. आंबा आणि काजू जास्त आहेत, कारण भविष्यात पुढे तेच फायदा जास्त देणारे आहे झाडं. त्यामुळे कोकणात सध्या ती झाडं लावली जाते. त्या व्हिडिओ पण नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.